नमस्कार, <clears throat> मी सतीश कुलकर्णी. मी श्री क्षेत्र पिठापूर येथे आहे आणि बऱ्याच श्रीपाद श्रीवल्लभांच्या भक्तांमध्ये राखी पौर्णिमेचा ओढा विनाकारण सुरू झालेला आहे. पिठापूरला कोणी यावं न यावं, जो तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याबाबत मी जवळजवळ तीन ते चार व्हिडिओ केले, सत्य परिस्थिती भक्तांच्या कानावर घातली. या अगोदरही दोन चार वर्ष मी तसा प्रयत्नही केला, पण जे ह्या तीन दिवसात मी पाहिलं, मी ऐकलं, त्याचे काही व्हिडिओ, त्याचे काही फोटो मी या व्हिडिओमध्ये एकत्र केलेले आहेत. सहा तारखेला मी जेव्हा पिठा सोलापूरून निघालो, सात तारखेला सो इथं पिठापूरला आलो, तेव्हा माझ्या गाडीमध्ये एकशे पस्तीस श्रीपाद श्री भक्त होते. बरेच टी सी माझ्या परिचयाचे असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की मुंबई, पुणे आणि सोलापूर इथून थेट जाणारे एकशे पस्तीस प्रवासी आहेत, त्यांच्याकडे कॅटलॉग असतो. त्याच्यानंतर सात तारखेला निघून आठ तारखेला आलेले साधारण तीनशे ते सव्वा तीनशे भक्त एल टी टी एक्सप्रेस आणि कोणार्क एक्सप्रेसने आले, तेही मला माहितीस्तव मिळालं. आठ तारखेला निघून आज नऊ तारखेला फक्त सव्वाशे ते दीडशे भक्त पिठापूरला आले. इतर मार्गाने आलेले वगैरे करून एक साधारण या रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे नऊ तारखेला पिठापूरमध्ये साधारण जास्तीत जास्त पंधराशे भाविक भक्त उपस्थित होते. उलट कमीच होतील, पण मी कुणी वादविवाद न करावा म्हणून पंधराशे सांगून टाकलं. आणि त्यांची धावपळ पाहिली, त्यांची पळापळ पाहिली, कशासाठी आलो हे काही नाही माहिती नव्हतं. जेव्हा सकाळी मंदिराजवळ मी सहा वाजता आलो तर एक रांग लागली होती. त्या रांगेमध्ये साधारण सव्वा दोनशे भाविक होते. त्यानंतर दोनदा अभिषेक झाला, त्यामुळे काही वेळा पब्लिक म्हणजे भक्तांना दर्शनास्तव थांबावं लागलं. मंदिराची परिस्थिती फक्त अडीचशे लोकांची आहे. अडीचशे भक्त एकावेळी उभे राहू शकतात आणि अभिषेकासाठी बसू शकतात. मंदिर पूर्ण भरल्यामुळं बरेच भाविक बाहेर होते. पण काल रात्री थोडा मंदिरामध्ये थोडा गोंधळ झाला, म्हणजे रेटारेटी झाली, कारण जे आले होते त्या सर्व सात आठशे हजार लोकांना मंदिरात या यावं असं वाटलं, ते येण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सगळ्यांना संधी मिळाली नाही, त्यामुळे थोडी गर्दी जाणवली. आज मात्र सकाळी जेव्हा दर्शन सुरू झालं, अभिषेकासाठी थोडं मागं पुढं झालं, पण मी जेव्हा साडेबारा वाजता मंदिराजवळ परत गेलो तेव्हा रांग संपलेली होती आणि सव्वा एक वाजता तर पूर्ण सामसूम झालेली होती. भाविक भक्त प्रसाद घेऊन निघूनसुद्धा गेलेले होते आणि त्याच्यानंतर तीन वाजता तर कर्फ्यूसारखी परिस्थिती होती.
हे एवढं सांगण्याचा उद्देश एवढा की सत्य परिस्थिती लोकांपर्यंत येत नाही. बरेच भाविक बोलता बोलता एक शून्य वाढवतात. अनेक ठिकाणी जेव्हा आपण बातम्या वाचतो पन्नास हजार लोक, तेव्हा खरंच पाच हजार असतात, तीन लाख म्हटलं तर तीस हजार असतात. कारण शून्य वाढून एक मोठेपणा आणि विनाकारण नाव लौकिक मिळवावा असा अनेक तीर्थक्षेत्री हा प्रकार चालू आहे. त्यात मग ट्रस्टी सहभागी होतात, पुजारी सहभागी होतात, काही भाविक भक्त अभ्यास करत नाहीत, तेही संख्या वाढवतात. म्हणून मी यावेळी लक्ष ठेवून होतो. आता बऱ्यापैकी इथं लॉज झाल्यामुळं अनेक लॉजमध्ये रूम रिकाम्या होत्या, पण आहे त्या लॉज धारकांनी किमती वाढवल्या होत्या. एका व्यक्तीला चोवीस तासाला एक हजार, दीड हजार, बाराशे रुपये त्या त्यांच्या सोयीप्रमाणे घेतले. सध्या इथं गेले चार पाच दिवस फार गरम होत आहे, वातावरण अतिशय गरम आहे, त्यामुळे अनेकांनी ए सी रूम घेतले. पण या भागात जे लॉज सुरू झालेत त्यामुळं ए सीचाही उपयोग झाला नाही, बऱ्याच वेळा लाईट जायची. पण सांगायला वाटतं, वाट सांगावं असं वाटतं, पण सांगू नये असं वाटतं, पण काही गोष्टी मी टाळतो. बऱ्याच भाविकांना खूप त्रास झाला, आंघोळीसाठी, टॉयलेटसाठी वन वन फिरावं लागलं, कारण फुकट कुणी वापरू देत नाही. आणि काहींना आज संध्याकाळी परत जायचं होतं. स्वामींना स्मरून सांगतो, आपल्या स्वामी समर्थ भवनामध्ये मी शंभर लोकांना टॉयलेटसाठी आणि स्नानासाठी सोय करून दिली. पैसे द्या न द्या, मागितले पण नाहीत, पण काहींनी स्वतःहून पेटीमध्ये टाकले. भाविक भक्तांनी मी सांगतो याचा थोडा अभ्यास करायला पाहिजे. तीर्थक्षेत्री जायला आणि पिठापूरला जायला तर काही विरोध नाही, आणि आजचा सण तसा काही महत्त्वाचा नाही. याच्याबाबत मी बरेच व्हिडिओ केलेत आणि त्यातून योग्य ती माहिती सांगितली. खरं सांगतो, आज जे भाविक आले होते त्यापैकी जवळजवळ शंभर भाविक मला भेटले. ते म्हटले परत न येणे, परत येणार नाही, इतर वेळी आम्ही येऊ. आम्ही थोडं तुमच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केलं आणि आम्ही हौस म्हणून आलो. काय खरा प्रकारे आम्हाला माहीत नाही, आम्हाला त्रास झाला, आम्हाला समाधान झालं नाही, आमची झोप झाली नाही. स्वामी भवनमध्ये सुद्धा एकशे वीसची कॅपॅसिटी असताना जवळजवळ अडीचशे लोकांना दाटीवाटीत झोपावं लागलं. काहींना रूममध्ये जादा लोकांना घ्यावं लागलं. ऐकत नाहीत लोक, परंतु जो त्रास झाला तो काही भक्तांनी प्रामाणिकपणे सांगितले. ते म्हणले यापुढं राखी पौर्णिमा, रक्षाबंधन आम्ही अजिबात येणार नाही, इतर वेळी येऊ आणि आम्ही श्रीपाद वल्लभांना भेटू. मला खूप आनंद झाला की लोक बदलत चाललेत. मला यावेळी वाटलं अडीच तीन चार पाच हजार लोक येतील, काहीही नाही, जास्तीत जास्त आकडा पंधराशे रुपये, एक हजार पाचशेच्या वर एकही व्यक्ती पिठापूरला आले नाही. माझा मी प्रयत्न करत राहणार, येऊ नका असं सांगणार नाही, पण काय यायचं नाही आणि आल्यानंतर काहीही फायदा नाही. त्या मंदिराच्या आवारामध्ये जे दोनशे भाविक अगोदर जातात त्यांच्याशिवाय बाकीच्या बाहेरच्या लोकांना काही कळत नाही. दुसरी रांग असते, दर्शन घ्यायचं, तिथे तिथेही क्षणभरसुद्धा पाहता येत नाही. श्रीपाद तुम्हाला क्षणभरसुद्धा पाहत नाहीत आणि चला पुढं चला पुढं आल्या वाटेने आपल्याला परत यावं लागतं.
आणि विशेष म्हणजे जी गोष्ट मी नेहमी सांगतो, ज्यावेळेस मी सात तारखेला आलो त्यावेळी एकशे पस्तीस जे भाविक आले होते ते सर्वच्या सर्व कोणतीही उपासना करताच त्याच दिवशी सगळेजण फिरायला गेले. दुसऱ्या दिवशी आले आठ तारखेला, ते सुद्धा फिरायला गेले. आज नऊ तारीख, आता जर मी बघितलं तर मंदिराच्या आसपास एकही भक्त नाही. जे आहे ते किरकोळ प्रमाणात आहेत. सगळेच्या सगळे भक्त आजूबाजूचा परिसर पाहायला गेलेले आहेत. अक्षरशः मंदिराच्या परिस सभोवताली कर्फ्यूसारखी परिस्थिती आहे. म्हणजे लोकच नाहीत, भक्तच नाहीत, मंदिर ओसाड पडलेलं आहे. आता हे फोटोद्वारे दाखवायचं ते परिस्थिती नाही काही, पण मी तुरळक फोटो का काढले की लोकांना फोटो पाहता क्षणी लक्षात येईल की खरी परिस्थिती काय असते. मी काल भजनाचा कार्यक्रम ठेवला होता, बोर्ड लावला होता, तो बोर्ड मी या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. मला वाटलं दोनशे तरी भजनाला भाविक भक्त उपस्थित राहतील, पण माझ्यासमोर सगळे निघून गेले. अखेर वीस ते पंचवीस जण भजनाला थांबले. पण ज्या व्यंकटेश्वर काकांना म्हणजे आपली ढोलकी वाजवतात त्यांना मी बोलवलं असल्यामुळे त्यांना म्हटलं भजन आपण सुरू करू. आम्ही पंचवीस एक जणांनी त्या भजनाचा आनंद घेतला. आपण पिठापूरला कशासाठी येतो, काय यायला पाहिजे याचा काहीही विचार करत नाही. केवळ करमणूक आणि अज्ञानापोटी हौस म्हणून आलेले भाविक मला पावलोपावली पाहायला मिळाले. उपासना नावाचा प्रकार नाही, सत्संग वगैरे ते नाहीच नाही. स्वामी भवनात आयोजित केलेल्या कार्यक्रमात जर भाविक भक्त उपस्थित राहत नसेल तर बाकी ठिकाणी कोणतेच कार्यक्रम होत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्री साडेनऊला दोन्ही दिवस, सात तारीख आठ तारीख, आणि आजची अजून परिस्थिती पाहिजे, दोन्ही दिवस संध्याकाळी साडेनऊ वाजता मंदिराच्या परिसरामध्ये एकही व्यक्ती नव्हती, सामसूम होती. राखी पौर्णिमेचा उत्सव असू शकतो असं कोणालाही ते वातावरण पाहिल्यानंतर विश्वास बसणार नाही. असो, ज्या गोष्टी मी सांगायच्या त्या सांगणार. म्हणून मी काही गोष्टी पिठापूरमधल्या लोकांच्या कानावर का घालत नाहीत, मला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. लोक आता नको तिथं जातात. आणखी जर मी काही स्थानं सांगितले तर लोक मंदिरात फक्त एकदा जातील आणि पुन्हा मंदिराकडं म्हणजे फिरकणार सुद्धा नाही. अनेक ग्रुप आले होते, काही आले राखी, काही भाविकांनी आत टाकली, काही लोक प्रसादाला थांबले आणि दोन नंतरची परिस्थिती अतिशय वेगळी होती. मंदिराजवळ कोण नाही, कारण इथं ज्या तीस गाड्या आहेत टवेरा, त्या अगोदरच फुल झाल्या. तीसच्या तीस गाड्या मंदिर परिसरात नाही आहेत. चाळीस रिक्षापैकी एकही रिक्षा मंदिर परिसरात नाही, सगळी सामसूम आहे. म्हणजे भाविक पिठापूरला येतात, राखी टाकण्यासाठी येतात, श्रीपाद श्रीवल्लभांचं स्मरण नामस्मरण काहीही करत नाहीत. केवळ आम्ही आलो हा मोठेपणा दाखवण्यासाठी येतात. उपासना नावाचा प्रकार नाही. दिवसेंदिवस हा प्रकार वाढेल सुद्धा, कमी झाला तर ठीक आहे, परंतु मी प्रत्येक वर्षी इथे येत असतो, येणार. आणि जी खरी परिस्थिती आहे ते जे भाविक आले नाहीत त्यांच्या अभिनंदनासाठी, त्यांच्या समजुतीसाठी मात्र मी सांगणार. कारण विचाराने माणूस बदलतो.
काही भक्त स्वामी भवनामध्ये होते. मी दोन दिवस छोटा सत्संग केला तेव्हा ते म्हणले, तुमचे विचार आम्हाला आवडले, तुम्ही असंच सांगत जावा. आणि त्याच्यानंतर ते दोन दिवस एवढे सुंदर वागले, कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित, कुठे फिरायला सुद्धा गेले नाहीत. आणि त्यांना वाटलं की आपल्याही बऱ्याच चुका होत आहेत. अनेकांचा खूप मोठा खर्च झाला, पण समाधान शून्य, रात्री झोप नाही, अनेक डास डासाच्या सानिध्यात झोपावं लागलं, कोणत्याही सोयी नाहीत, कारण अचानक लोक वाढल्यानंतर सोयी देता येत नाहीत. ज्यांनी स्वीकारलं ते स्वीकारलं, परंतु श्रीपाद भक्तांना माझी विनंती आहे, तुम्ही गावी गेल्यानंतर खरं ते आपल्या भाविकांना सांगा, कारण हा व्हिडिओ तर त्याला पुरावा आहेच आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. मी जे सांगायचं ते सांगितलेलं आहे, कसं वागायचं ते तुमच्या हातात आहे. आणि इथून पुढं रक्षाबंधन सोहळ्याला यायचं का नाही तो तुमचा प्रश्न आहे, पण मी मात्र खरं सांगणार, रक्षाबंधनाचा पुन्हा एकदा अर्थ समजून घ्या. श्रीपाद श्री वल्लभांनी आपल्या भगिनींना सांगितलं, मी पिठापूरहून चाललेलो आहे, कुरवपूरला जाणार आहे, परंतु पिठापूरला मी गुप्त रूपाने राहील आणि तुमचं रक्षण करण्याचं बंधन मला प्रार्थनेच्या रूपाने सांगा. तुमचं रक्षण करण्याचं बंधन मी मला घालून घेतो आणि तुमचं रक्षण करतो. इथं राखी पौर्णिमा हा शब्द येत नाही. राखी पौर्णिमा शब्द हा अलीकडच्या काळामधला आहे. रक्षाबंधन म्हणजे तुमचं रक्षण करण्याचं बंधन मला प्रार्थनेद्वारे घाला. तर पुढील वर्षी ज्या भाविकांना यायचं ते येऊ शकतात, परंतु दररोजसुद्धा भगिनींनी आपल्या भावाला म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांना त्यांच्या फोटोसमोर उभं राहून रोज जरी बंधन घातलं, श्रीपाद वल्लभा आम्ही तुझे भक्त आहोत, आमचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, आम्ही तुला प्रार्थना करतोय, ती प्रार्थना आमची पूर्ण करावी. श्रीपाद श्री वल्लभ अत्यंत कृपाळू आहेत, या कलियुगाचे तारक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. या सर्व गोष्टी श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात सांगितलेल्या आहेत, त्यामुळे ते आपल्या मदतीला धावून येतील. आणि सर्वात जी गोष्ट सांगू नये त्यापैकी एक गोष्ट सांगतो. जवळजवळ तीनशे ते चारशे भाविक मला भेटले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकाही भाविकाने श्रीपाद श्री वल्लभ कोण आणि श्रीपाद श्री वल्लभांचं चरित्र तुमच्याकडं आहे का असं विचारलं नाही. म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांबद्दल काही साहित्य वाचावं असंही नव्हतं, मग लोकांना विचारायचं नव्हतं. काहींना कोण श्रीपाद आहे हे सांगावं लागलं, ते मी माझ्या सत्संगातून सांगितलं. कुणाच्याही हातामध्ये मला तिथं वाचनासाठी आले आहेत असा ग्रंथ म्हणजे श्रीपाद चरित्रामृत ग्रंथ कुणाच्याही हातात मला दिसला नाही. म्हणजे लेख केवळ रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमेच्या नावाखाली इथं भाविक चंगळमंगळ फिरायला आले होते, त्यांनी त्यांचं काम केलं, माझं मी काम करत आहे. पण श्रीपाद श्री वल्लभांनी सर्वांना चांगली बुद्धी द्यावी, त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद द्यावेत, त्यांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात, ह्या आज पौर्णिमेनिमित्त मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मला माहिती हे सगळे. हो वहिनी, तुम्ही मागं फिरून आलात का?